नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण पाहणार आहोत एक झटपट आणि स्वादिष्ट रेसिपी, ती म्हणजे पनीर भुर्जी. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. कमीत कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी घरच्या घरी मिळणाऱ्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. ही तुम्ही डब्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी ट्राय करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे. त्याचबरोबर मी इथे बटरचं क्यूब टाकत आहे. बटरमुळे पनीर भुर्जीला छान टेस्ट येते. तेल गरम झालेलं आहे. मी आता यात जिरे टाकणार आहे. जिरे छान तडतडू द्यायचे आहेत. हे बघा, जिरे आपले तडतडलेले आहेत. आता मी यात दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे टाकत आहे. याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. यात मी आता दोन उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या टाकत आहे. कांदा आणि मिरच्या आपल्याला तेलात छान परतत राहायचं आहे. हे पहा, कांदा आपला लालसर झालेला आहे. आता मी यात एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरलेला तो टाकत आहे. याला पण आपण स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, टोमॅटो थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता मी यात एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडा गरम मसाला टाकत आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. या मसाल्यांना एक दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे.
परतलेल्या मसाल्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि यावरतून झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिटे आपल्याला असंच बारीक फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले जे मसाले आहेत ते सॉफ्ट होतील. हे बघा, दोन तीन मिनिटे झालेले आहेत.
हे पहा, आपले कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. आता मी यात जे पनीर किसून घेतलं होतं ते टाकत आहे. दोनशे ग्राम पनीर होतं. याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
आता यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे. याला छान मिक्स करून घेऊया. यावरतून आता मी कोथिंबीर टाकत आहे. आता यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा वाटीला पण थोडंसं कमी यात मी पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता याला पाच ते सात मिनिटे स्लो फ्लेमवर आपल्याला पनीर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच ते सात मिनिट झालेली आहेत आणि आपली पनीर भुर्जी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान सुटसुटीत अशी ही पनीर भुर्जी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.